हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे, तुम्हाला हवं ते यश तुमच्या आयुष्यात मिळू दे, हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तसं तर आपण बघतोय प्रत्येक एकादशीचे एक आपलं स्वतःचं असं महत्त्व आहे, एक असं स्वतःची काही ना काहीतरी त्यामागं कथा आहे, काही ना काहीतरी त्यामागं सांगितलेलं आपल्याला पुराणामध्ये आहे की ती का एवढी एकादश आपल्याला फलदायी ठरते किंवा श्रेष्ठ ठरते. म्हणूनच ब्रह्मवैवर्त पुराणात केलेल्या वर्णनानुसार भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिर यांना प्रत्येक एकादशीचे महत्त्व वर्णन करताना त्यामागचे कारण सांगितलेले आहे, त्यामागं असणाऱ्या अनेक गोष्टींच्या कथा देखील सांगितलेल्या आहेत. ते महत्त्व जेव्हा ते सांगत होते तेव्हा कामिका एकादशीचे देखील असेच महत्त्व त्यांनी वर्णन केलेले आहे. तर तेच आपण आज पाहणार आहोत, तीच कथा आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत आपोआप तुम्हाला मिळतील व तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती प्राप्त करण्यासाठी या गोष्टीचा फायदा होईल. चला तर मग बघूया आजच्या कामिका एकादशीबद्दल श्रीकृष्णांनी काय सांगितलेलं आहे ते. या कामिका एकादशीचे महत्त्व सांगताना एकदा नारद मुनींनी जिज्ञासेपोटी प्रजापती, जे ब्रह्माजी आहेत प्रजापती त्यांना म्हटले जाते, त्यांना विचारले की या ज्या गोष्टी आहेत एकादशीच्या, त्या कामिका एकादशीबद्दल असं काय आहे की या एकादशीला इतके महत्त्व प्राप्त झालेले आहे की कितीही पापी मनुष्य असू दे, कितीही त्यांनी मोठ्यातले मोठे पाप केलेले असू दे, तरी देखील त्याला या एकादशीचे पुण्यफल एवढे प्राप्त होते. याचं कारण काय आहे? तर हे नारद मुनींनी जेव्हा विचारले तेव्हा या एकादशीचे व्रत जो मनुष्य करतो त्याबद्दल ब्रह्माजी असे सांगत होते की जो कोणी मनुष्य हे एकादशीचे पावन पुण्य व्रत धरतो किंवा या व्रताचे पालन करतो तर या एकादशीच्या एवढ्या पवित्रतेचे महत्त्व असे आहे की कोणत्याही तीर्थस्नानाने किंवा कोणत्याही मोठ्यातल्या मोठ्या दानाने जेवढे पुण्य प्राप्त करू शकणार नाही तेवढे पुण्य तो व्यक्ती या एका कामिका एकादशीच्या व्रताच्या पालनाने प्राप्त करू शकतो.
लक्षात घ्या, म्हणजे किती ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे की प्रत्येक एकादशीचे महत्त्व किती पुण्यफलदायी सांगितलेले आहे. म्हणूनच मी जे या कथा तुम्हाला सांगते ना, तर या कथा ऐकल्या देखील तुम्हाला त्या ज्या एकादशीचे पुण्यफल काही अंशी तर प्राप्त होतेच होते, याशिवाय ही कथा ऐकल्यामुळे अश्वमेध यज्ञाचे फल देखील प्राप्त होते. म्हणूनच आपल्या या चॅनलवर मी प्रत्येक एकादशीचे काय महत्त्व आहे, यामागे काय कथा आहे हे मी तुम्हाला नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर यानंतर ब्रह्माजी असे म्हणत आहेत की जे पावन तीर्थ आहेत म्हणजेच काय, तर अगदी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र कोणतं, तर काशी क्षेत्र. या काशीमध्ये जरी तुम्ही स्नान केले किंवा मग नैमिषारण्यातील एकदम पवित्र जे आहे ते तीर्थ तिथे तुम्ही स्नान केलेलं असू दे किंवा मग पुष्करसारख्या पावन सरोवरात देखील स्नानाने एवढे पुण्य तुम्ही कमवू शकणार नाही. म्हणजे या पुण्याची कुठेच गणती करता येणार नाही. एवढे तुम्हाला तुमचे पुण्य तुमच्या पदरी या महान पुण्यफलदायी एकादशीमुळे प्राप्त होते. ब्रह्मदेव कामिका एकादशीबद्दल पुढे सांगतात की जो य मनुष्य या एकादशीचे पालन करून भगवान विष्णूंना शरण जातो, त्यांचे दिवसभर नामस्मरण करत राहतो मनोमन, त्यांचे गुणगान गंधर्व, नाग व देवी देवता देखील करतात त्या व्यक्तीचे. म्हणजेच काय, तर ती व्यक्ती सगळ्या या तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ ठरली जाते. एवढेच नव्हे तर तो मनुष्य यमाच्या प्रकोपापासून देखील वाचतो. जी व्यक्ती निर्मळ अंतकरणाने पूर्ण श्रद्धेने श्रीकृष्णाला अगदी एकच तुळशीपत्र देखील आजच्या दिवशी अर्पण करते, त्या व्यक्तीला दोनशे ग्रॅम सोने व आठशे ग्रॅम चांदी दान केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. लक्षात घ्या या एकादशीचे हे महत्त्व. म्हणून आजच्या एकादशीच्या दिवशी श्रीकृष्णाला आपण तुळशीपत्र जरूर अर्पण करायचं आहे. शक्य झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत एकशे आठ तुळशीपत्र जरूर अर्पण करा, म्हणजे तुमचं पुण्यफल तुम्हाला प्राप्त होईल. पण तुम्ही जर मनात असं धरलं की मला हे पुण्यफल प्राप्त झालं पाहिजे म्हणून मी हे करणार आहे उपाय, तर असं तुम्हाला फल प्राप्त होणार नाही. निर्मळ अंतःकरणाने देवासाठी काहीतरी करायचं आहे या भावनेने तुम्ही हा उपाय करा. याशिवाय ब्रह्मदेव सांगतात की तुळशीपुढे आजच्या दिवशी तुपाचा दिवा जर प्रज्वलित केला कोणत्याही मनुष्याने, तर आजच्या दिवशी तुळशीची तुम्ही या दिव्याने आरती केली तर यमाचे सचिव जे आहेत चित्रगुप्त, ते देखील त्या व्यक्तीच्या पुण्याचा हिशोब ठेवायला असमर्थ ठरतात. त्यांना या पुण्याचा हिशोब कुठे ठेवावा हेच समजत नाही. हे सगळं श्रीकृष्ण युधिष्ठिरांना सांगताना म्हणाले की ही कामिका एकादशी मनुष्याचे सगळे दोष, मोठ्यात मोठे पाप नष्ट करण्यास समर्थ आहे. अगदी ब्रह्महत्येसारख्या मोठ्यात मोठ्या पापातून देखील त्या व्यक्तीची सुटका करण्याचं पुण्य या एकादशीमध्ये आहे. म्हणूनच चला आपण सुद्धा या एकादशीला आपल्या कळत नकळत आपल्या हातून घडलेल्या पापांपासून मुक्तता मिळवूया आणि आपल्या या एकादशीचे पुण्यफल प्राप्त करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा मला जरूर सांगा. आजचा विषय आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील एकादशीचे महत्त्व हे काय आहे हे त्यांना कळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.